नागपूर जिल्ह्यातील मनसर येथे प्रसिद्ध रामधाम तीर्थक्षेत्रामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणे सामूहिक सर्वधर्म विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असतं. यात गोरगरीब वधूवरांचे चंद्रपाल चौकसे लोकसेवा प्रतिष्ठानतर्फे निशुल्क स्वरूपात विवाह लावून देण्यात येते. या समाजसेवी कार्याला आधार बहुउद्देशीय संस्था नागपूर, महिला व बालविकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांची प्रमुख मदत लाभते. सन दोन हजार पाच पासून चंद्रपाल चौकसे लोकसेवा प्रतिष्ठानतर्फे निशुल्क सर्वधर्मीय विवाह सोहळा पार पाडला जाते. आतापर्यंत सुमारे एक हजार दोनशे सहासष्ट जोडप्यांचे शुभमंगलम सावधान रामधाम येथे झाले. यावर्षी पंच्याहत्तर गरीब वधूवरांचे सामूहिक विवाह अत्यंत हर्षोल्लासात वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीने संपन्न झाले. जिल्हा परिषद शाळेतून सर्व पंच्याहत्तर नवरदेवांना टेलरवर बसवून डीजे बँड, आदिवासी नृत्यांच्या तालावर नाचत त्यांची सामूहिकरित्या वरात काढण्यात आली व हिंदू, बौद्ध व आदिवासी समाजाच्या रीतिरिवाजांना पंच्याहत्तर जोडप्यांचे शुभमंगलम सावधान संपन्न झाले. या सर्व नवविवाहित जोडप्यांना आशीर्वाद देण्यासाठी माजी मंत्री सुनीलबाबू केदार यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली. तर जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोंकट्टे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे, विशाल बरबटे यांच्यासह विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्व पाहुण्यांनी नवविवाहित जोडप्यांना शुभ आशीर्वाद देऊन पुढील आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
दोन हजार पाच पासून आम्ही हा विवाहाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आजपर्यंत बाराशे सहासष्ट विवाह संपन्न झालेले आहेत. यावर्षी पंच्याहत्तर विवाह आम्ही संपन्न करत आहोत आणि आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की आज सामूहिक विवाह ही काळाची गरज आहे. लोक शेती गहाण ठेवून, घर विकून, बँकेकडून पैसे घेऊन, कुणाच्या कर्ज घेऊन लग्न लावतात. आम्ही एक मेसेज देत आहोत समाजात की बाबा रे, तुम्ही रामधाममध्ये लग्न करा आणि जे काही तिथे लाख पन्नास हजार रुपये उरतात ते तुमच्या पोरी जावयाच्या नावानं किंवा सुनबाईच्या नावानं तुम्ही डिपॉझिट करा, त्यांनी तिथे उद्योगधंदे सुरू करा. या विवाहाची एक आणखी विशेषता ही आहे का या प्रत्येक जोडप्याला महाराष्ट्र शासनाकडून पंचवीस हजार रुपये यांना अनुदान मिळते आहे आणि ते अनुदानासाठी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.